नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने निषेध. कोरेगाव येथे प्रशासनाला निवेदन सादर. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या दुर्दैवी हत्येचा रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. राज्य सरकार आणि प्रशासनाने सरपंच हत्यांसारख्या गंभीर गुन्ह्यांना जबाबदार असलेल्या आरोपींना जलदगती न्याय प्रक्रियेद्वारे फाशीची कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. बुधवारी दुपारी 1 वाजता जिल्हाध्यक्ष मधुकर जाधव यांच्यासह तालुका अध्यक्ष विक्रम जाधव, शरद राक्षे, रमेश सावंत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रांताधिकारी अभिजित नाईक आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी मधुकर जाधव यांनी संघटनेच्या भूमिका स्पष्ट केली. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महान विचारांचा आणि वीरतेचा वारसा लाभलेल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या हत्येच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ होत आहे. हे अतिशय दुर्दैवी असून महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला काळीमा फासणारे आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या झालेल्या दुर्दैवी हत्येचा रयत क्रांती शेतकरी संघटना व तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. अशा घटना समाजात अस्वस्थता पसरवणाऱ्या आहेत आणि त्या कोणत्याही परिस्थितीत सहन करता येणार नाही, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. राज्य सरकार आणि प्रशासनाला आमची ठाम मागणी आहे की सरपंच हत्यांसारख्या घटनांना आळा घालण्यासाठी तातडीने कठोर पावले उचलावीत. अशा गंभीर गुन्ह्यांना जबाबदार असलेल्या आरोपींना जलदगती न्याय प्रक्रियेद्वारे फाशीची कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून समाजात कायदा आणि सुव्यवस्थेचा ठाम संदेश पोहोचेल. रयत क्रांती शेतकरी संघटना या प्रकारच्या घटनांना पूर्णपणे विरोध करत आहे आणि महाराष्ट्रातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सदैव कटिबद्ध राहील. आपण सर्वांनी एकत्र येऊन महाराष्ट्राला पुन्हा एकदा शांततेचा, सौहार्दाचा आणि न्यायाचा आदर्श बनवू या, अशी अपेक्षा जाधव यांनी व्यक्त केली.
चालू करावं आणि राहिलेल्या आरोपींना त्वरित अटक करावी, एवढी मागणी आम्ही आज केलेली आहे. आणि ह्या संतोष देशमुख हत्या प्रकरणी आम्ही निषेध करत आहोत.